मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा बेट या जलमार्गावर एका दुर्दैवी बोट अपघाताने तेरा जणांचे प्राण घेतले. या अपघातात एकशे एक जणांना वाचवण्यात यश आले असून मृतांमध्ये सात पुरुष, चार महिला आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. नीलकमल नावाची प्रवासी बोट नौदलाच्या वेगवान बोटीला धडकली, ज्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील आहेर कुटुंबाचा या अपघातात दुर्दैवी अंत झाला. दम्याच्या उपचारासाठी मुंबईला गेलेल्या राकेश नाना आहिरे यांनी आपल्या पत्नी आणि लहान मुलासोबत गेटवे ऑफ इंडिया येथे समुद्र सफारीचा आनंद घेण्याचे ठरवले होते. मात्र ही सफर त्यांच्या आयुष्यातील शेवटची ठरली. या घटनेमुळे पिंपळगावमध्ये शोककळा पसरली आहे. प्रत्यक्षदर्शी श्रवण कुमार यांच्या मते नेव्हीच्या वेगवान बोटीचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला. बोटीच्या आसपास चार पाच वेळा गिरट्या घालून कर्मचाऱ्यांनी स्टंटबाजी केली, ज्यामुळे नीलकमल बोट नेव्हीच्या बोटीला धडकली, असे श्रवण कुमार यांनी सांगितले. नीलकमल बोटीत प्रवाशांची संख्या क्षमतेपेक्षा जास्त असल्याचेही स्पष्ट झाले आहे. प्रवाशांना पुरेशी लाईफ जॅकेट्सही पुरवण्यात आली नव्हती. प्रवाशांसाठी पुरेशी जागा नव्हती, त्यामुळे बोटीत अतिरिक्त खुर्च्या लावण्यात आल्या होत्या, असे श्रवण कुमार यांनी नमूद केले. या दुर्घटनेत पिंपळगावच्या कुटुंबियांसाठी दुःखाचा डोंगर कोसळला असून या अपघाताने केवळ आहेरे कुटुंबालाच नाही तर इतर अनेक कुटुंबांनाही शोकाकुल केले आहे. या घटनेने समुद्र सफारीच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे.